जनता काम करणाऱ्यांच्या पाठीशी असते, घरी बसणाऱ्यांना जनता साफ करेल असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. काही जण श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात गेले, त्यांना जाऊ द्या, आमचं काम बघून अनेकांना पोटदुखी झाली असंही शिंदेंनी म्हटलंय. कल्याण मतदारसंघ कुणाचीही जहागिरी नाही अशी टीका उद्धव ठाकरे यांनी कल्याण दौऱ्यात केली होती. काँग्रेसचा राजीनामा देऊन मिलिंद देवरा यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत देवरांनी शिंदे गटात प्रवेश केला. मी विकासाच्या मार्गावर जातोय अशी प्रतिक्रिया देवरांनी दिली आहे. देवरांसोबत दहा माजी नगरसेवक, वीस पदाधिकारी, पंधरा व्यापारी संघटना आणि साडेचारशे कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय.
जय भवानी, जय भवानी.
मिलिंद देवरा हे शिंदे गटात गेले तरी ते आमच्या सोबतच आहेत. शिंदे गट काय आणि भाजप काय काही फरक पडत नाही अशी प्रतिक्रिया भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली. देवरांवर मोदींच्या कामाचा प्रभाव असल्यानं त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला असं दरेकर म्हणाले. मिलिंद देवरा शिंदे गटात गेले तरी ते खासदार होणार नाहीत. भाजप आणि शिंदे गटाच्या भांडणात त्यांना तिकीटच मिळणार नाही असा दावा विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी केलाय. महाराष्ट्रातील सत्ताधारी लोकसभा जागा वाटप करू शकणार नाहीत हे त्रिकूट महाराष्ट्र लुटायला एकत्र आलाय, त्यांचा तमाशा महाराष्ट्राला बघायला मिळेल अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यातील नगर परिषदांमधील शंभर टक्के रिक्त पदांची भरती करावी अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारकडे केली आहे. पत्र लिहून त्यांनी ही मागणी केली आहे. तसंच सरकारनं बेरोजगारांच्या संयमाची परीक्षा घेऊ नये, त्यांच्या संयमाचा बांध फुटला तर सरकारला झेपणार नाही अशी असा इशाराही त्यांनी दिलाय. दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर निशाणा साधला. असंवैधानिक मुख्यमंत्री दावोसला जवळजवळ पन्नास लोकांना घेऊन जाणार आहेत, त्यात अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. कुटुंबातील व्यक्ती समजू शकतो, मात्र काही जण मुलांनाही सुट्टी असल्याप्रमाणे सोबत नेतात असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर टीका केली आहे. खासदार असताना वीस वर्षात चंद्रकांत खैरेंनी काय काम केलं, त्यांनी केलेलं काम दाखवावं आणि एकावन्न रुपये बक्षीस मिळवावं असा टोला संदीपान भुमरे यांनी लगावलाय. आमच्या समोर चंद्रकांत खैरेंचं आव्हान नाही, त्यामुळे त्यांची भीती बाळगण्याचा प्रश्नच येत नाही असंही भुमरेंनी म्हटलंय. भाजपनं फक्त वापरून घेण्याची भाषा करू नये अशा शब्दात बच्चू कडूंनी भाजपला सुनावलंय. तसंच महायुतीच्या बैठकीला जाणार नसल्याचं सांगत पुढील भूमिका पाच फेब्रुवारीला स्पष्ट करू असा इशारा प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंनी भाजपला दिलाय. वंचित बहुजन आघाडीकडून वर्धा लोकसभा मतदारसंघात चाचपणी सुरू आहे.
केलेलं एग्रीमेंट हे
वीस जानेवारीच्या अमरावतीतल्या सभेला नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती राहील अशी माहिती देतानाच सरकारचं समस्यांकडे दुर्लक्ष होत आहे अशी टीका वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी केली आहे.
आणि त्याच्यामध्ये झालेलं एग्रीमेंट हे
येत्या दोन ते तीन महिन्यात लोकसभेचा राजकीय पतंग उडणार आहे, त्यानंतर विधानसभेचा देखील पतंग उडणार असल्याचं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. येवल्यातील लासलगावात पतंग महोत्सवाला भुजबळांनी हजेरी लावली, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेस च्या विरोध काँग्रेस जी आहे ती केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या विरोधात आक्रमक झाले. राणे यांनी हिंदू धर्म आणि शंकराचार्य यांचा अपमान केल्याचा आरोप करत शहरातील क्रांती चौकात त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. ब्रेकिंग न्यूज देताना आपण आपल्याच नेत्यांना डॅमेज करतोय याची जाणीव पत्रकारांनी ठेवावी असा सल्ला नारायण राणेंनी पत्रकारांना दिलाय. राणे, नितेश केसरकर कसे बदनाम होतील हे पत्रकारांनी पाहू नये. शंकराचार्यांबद्दल राणेंनी केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला, त्यानंतर नारायण राणे यांनी पत्रकारांबद्दल जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. जळगावमध्ये महायुतीच्या मेळाव्यात नाराजी नाट्य पाहायला मिळालं. महायुतीच्या मेळाव्याला मंत्री गिरीश महाजनांचं उशिरा आगमन झालं, त्यामुळे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. दहा वाजताच्या मेळाव्याला महाजन दोन वाजता पोहोचले, त्यामुळे महायुतीच्या पहिल्याच बैठकीत नाराजी नाट्य पाहायला मिळालं. मुंडे साहेबांचा फोटो वगळून कुठले कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला तर ते सहन करणार नाही असं म्हणत खासदार प्रीतम मुंडे यांनी पक्षाला घरचा आहेर दिलाय. बीडमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला. या कार्यक्रमात गोपीनाथ मुंडे यांचा फोटो लावण्यात आला नव्हता. प्रीतम मुंडे यांनी आक्षेप घेतला, त्यानंतर मुंडेंचा फोटो कार्यक्रमात लावण्यात आला.
मग तो अगदी भारतीय जनता पार्टी जरी असेल तरी सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये.
परभणी इथे महायुतीतील सर्व घटक पक्षांचा जिल्हास्तरीय समन्वय मेळावा संपन्न झाला. महायुतीचाच खासदार निवडून आणण्याचा निर्धार यावेळी एकमतानं करण्यात आला. वाशिममधील काळे लॉन इथे महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला महायुतीतील सर्व जिल्हा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरम्यान येत्या लोकसभा निवडणुकीत चारशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार महायुतीच्या घटक पक्षांनी केलाय. लातूरमध्ये महायुतीचा मेळावा पार पडला. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यासह मित्रपक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यात सहभाग घेतला. यात मागील पाच वर्ष लातूर लोकसभेचे खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा उमेदवारी मिळेल का हा प्रश्न मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला गेला. माझे निकष तपासले जातील असं सूचक वक्तव्य लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी केलंय.
महामेळावा महायुतीचा.
राज्यातील महायुतीतील घटक पक्षांचा चंद्रपूर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महामेळावा पार पडला. चंद्रपूरच्या रघुनंदन हॉल इथल्या आयोजित मेळाव्याला जिल्ह्यातील घटक पक्षांच्या सर्वच नेत्यांची उपस्थिती होती. केंद्र सरकारच्या विविध जनकल्याणाच्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता दुवा व्हावा अशी अपेक्षा मेळाव्यात व्यक्त करण्यात आली.
अकोल्यात महायुतीचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात सत्तेत असलेले पंधरा पक्षांच्या प्रतिनिधींसह अनेक नेते उपस्थित होते. यावेळी प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षावर निशाणा साधला, तर केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आणि विकासात्मक कामांचा पाढा यावेळी वाचण्यात आला.
धोरण आणि ते बांधतील तेच तोरण.
हिंगोली इथे महायुतीचा समन्वय कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. यावेळी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मोदी पंतप्रधान न झाल्यास भर चौकात आत्महत्या करेन असं धक्कादायक वक्तव्य करून हवा निर्माण केली. मेरी झाशी नहीं दूंगी असा नारा देत खासदार भावना गवळी यांनी पुन्हा एकदा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघावर दावेदारी केली आहे. महायुतीच्या समन्वय मेळाव्यात त्यांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी त्यांनी महायुतीतील प्रतिस्पर्ध्यांना देखील साद घालत भगिनी म्हणून बांधलेल्या पवित्र धाग्याची आठवण करून दिली आहे. घटक पक्ष म्हणजे बँडवाले समजला का, लग्न समारंभ आले की वाजवायला बोलवता अशा शब्दात माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी भाजपला खडेबोल सुनावले. सांगलीत पार पडलेल्या महायुतीच्या मेळाव्यात बोलताना खोत यांनी हे खडेबोल सुनावले.
आपल्याला बघायला मिळेल. ते जय जय महाराष्ट्र.
संजय राऊत यांच्या मनावर इतका परिणाम झालाय की त्यांची आता मानसिकता तपासण्याची गरज आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केली आहे. नैराश्यपोटी वैफल्य आल्यानंतर उद्विग्नता कशी येते ही आता संजय राऊत आणि आमच्या काही सहकाऱ्यांच्या तोंडातून ऐकायला मिळतेय असंही रायगडच्या मेळाव्यात तटकरे म्हणाले. संभाजीनगरमध्ये ब्राह्मण समाजानं मंत्री अतुल सावेंच्या संभाजीनगर कार्यालयावर ढोल वाजवा आंदोलन केलं. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली. सावे यांनी या संदर्भात सरकारकडे पाठपुरावा करावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. सांगलीच्या कडेगावात काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्तानं मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला राज्यातील दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली. दरम्यान लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ताकदीनं लढवण्याचा निर्धार काँग्रेसच्या मेळाव्यात करण्यात आला. मराठा आंदोलक मनोज जरांगे ओबीसींचं नेतृत्व करतील म्हणून भुजबळांना भीती आहे. माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी हे वक्तव्य केलंय. कुणबी नोंदी सापडल्यानं जरांगे पाटील हे ओबीसींचे नेते झाल्याचंही राठोड म्हणाले. मराठा, कुणबी, ओबीसी समाज एकत्र आल्यानं ओबीसींचं नेतृत्व जरांगेंनी करावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. धाराशिवच्या कौडगाव इथे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. यावेळी तानाजी सावंत यांनी मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देत आंदोलन शांततेत करण्याचा सल्ला दिला. मराठा आरक्षणासाठी प्रत्येक आमदार आपापल्या परीनं प्रयत्न करत असल्याचंही डॉक्टर तानाजी सावंत म्हणाले.
परभणीच्या पूर्णा तालुक्यातील सुहागण इथे रामराजे भोसले या उच्च शिक्षित तरुणानं लोकसहभागातून जिल्हा परिषदेच्या शाळेचा कायापालट केलाय. त्यामुळे या शाळेला I S O मानांकन मिळालंय. समाजाचं काही देणं लागतं या हेतूनं शिक्षक आणि गावकऱ्यांच्या मदतीनं रामराजेने जिल्हा परिषदेच्या शाळेचं रूपांतर एका दर्जेदार आणि सुसज्ज शाळेत केलंय. भारतीय हवाई दलाच्या मरीन ड्राईव्हवरील एअर शोमध्ये कोस्ट गार्डची हॉवरक्राफ्ट सामील झाली होती. या हॉवरक्राफ्ट बेलापूर इथे तैनात असतात. बीआरसीचं रक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. अनेक वर्षांनी लोकांना हॉवरक्राफ्टचं दर्शन झालं. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात नमो चषकासाठी बांधण्यात आलेली दर्शक गॅलरी कोसळली. बारा ते चौदा जानेवारीच्या दरम्यान या ठिकाणी कबड्डी आणि बॉडी बिल्डिंगचे सामने ठेवण्यात आले होते. यात गॅलरी कोसळल्यानं सुमारे शंभर ते एकशे वीस प्रेक्षक जखमी झाले. जखमींना बार्शी टाकळी इथल्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वर्ध्यात पहिल्यांदाच वर्धा युथ फेस्ट दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. चरखागृह इथे विविध संस्थांच्या माध्यमातून या फेस्टचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. वर्धा गॉट टॅलेंट आणि रील्स कॉम्पिटिशनचंही आयोजन करण्यात आलं.
पुढे जाऊन दाखवायचं. तर असं माझ्या डोक्यात आलं की सराटी म्हणजे काय?
वाशिम तालुक्यातील कृष्णा ते टनका रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्याच्या जागोजागी खड्डे पडले आहेत. या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत. या संदर्भात प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. दरम्यान लवकरात लवकर रस्ता दुरुस्त न केल्यास आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. नाशिक जिल्ह्यातील नांदगावला वीस दिवस उलटूनही पाणी पुरवठा होत नाहीये. त्यामुळे कैलासनगरच्या संतप्त महिलांनी रिकामे हंडे वाजवत नगर परिषदेविरोधात रास्ता रोको केला. आंदोलनामुळे नांदगाव संभाजीनगर रस्त्यावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी कोणी कितीही नायलॉन मांजा वापरला तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही. येवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे असा टोला छगन भुजबळ यांनी येवल्यातील विरोधकांना लगावला. येवल्यात अनेकदा पतंग उडवायला आलोय आणि अनेकांचे पतंग कापलेत.
तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही.
आपण पतंग कापायचं ट्रेनिंग घेतलंय असंही भुजबळांनी म्हटलंय.
काय म्हणजे येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे, अतिशय येवला लासलगाव लोकशक्तीचा.
गुजरातमध्ये सध्या सर्वत्र उत्तरायण महोत्सव अर्थात मकर संक्रांतीचा उत्साह दिसतोय. या निमित्तानं गुजरातच्या अनेक मंत्र्यांनी पतंग उडवण्याचा आनंद लुटलाय. त्यातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही पतंगोत्सवात भाग घेतला. अहमदाबादच्या चंदलोडिया परिसरात त्यांनी पतंग उडवलाय. अमरावतीत आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांच्या वतीनं पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आमदार रवी राणा यांनी पतंग वाटप केलं. तसंच दाम्पत्यानं स्वतः पतंग उडवण्याचा आनंद लुटला. हा पतंगोत्सव प्रभू श्रीरामांना अर्पण केल्याचंही रवी राणांनी म्हटलंय.
मावळच्या वडगावमध्ये संक्रांती निमित्तानं भव्य पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत जवळपास सहाशे ते सातशे पतंगप्रेमी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. यावेळी त्यांनी मनसोक्त पतंग उडवण्याचा आनंद लुटला. येवला शहरात पतंगोत्सवाला सुरुवात झाली आहे. संक्रांती निमित्तानं आता पुढचे तीन दिवस आकाशात विविध रंगी विविध आकाराचे पतंग दिसतील. या उत्सवात आबालवृद्धांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. यावर्षी पतंगांवर राजकीय नेत्यांपासून ते अयोध्येतल्या श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतींपर्यंतच्या प्रतिमा दिसत आहेत. अभिनेत्री हेमा मालिनी अयोध्येला जाणार आहेत.
मैं पहली बार अयोध्या आ रही हूँ और वो भी उस वक्त जब रामलला के मंदिर का उद्घाटन होने जा रहा है, जिसका कई सालों से लोगों को इंतजार था.
बावीस जानेवारीपर्यंत अयोध्येत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यातच सतरा जानेवारीला अयोध्येत हेमा मालिनी त्यांच्या साथीदारांसह नृत्य नाटिका सादर करणार आहेत. रामायणावर आधारित हे नृत्य असणारे हेमा मालिनी यांनीच ही माहिती दिली आहे.
चौदह से बाईस जनवरी पद्म विभूषण तुलसी पीठाधीश्वर जगत.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचा अक्षता सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. हजारोंच्या संख्येनं भक्तगण बाराबंदी वेशात सहभागी झाले. दरम्यान अक्षता सोहळ्यानंतर मानाचे सात नंदी कोल पुन्हा अडुसष्ट लिंग प्रदक्षिणासाठी मार्गस्थ होतात. या अक्षता सोहळ्याची ही नयनरम्य दृश्य खास झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी टिपली आहेत परमेश्वर पाटील यांनी. वर्ध्याच्या रामनगर इथल्या सर्कस ग्राउंडवर संत गजानन महाराजांच्या जागतिक पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं शहरात संत पालखी पार पडली. शहरात विविध मार्गांना निघालेल्या पालखी सोहळ्यात हजारोंच्या संख्येनं महिला पुरुष सहभागी झाले.